म्हसवडमध्ये दोन चंदन चोरांना अटक. चंदनाच्या झाडाची चोरी करून पसार झालेल्या दोन चोरट्यांना म्हसवड पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईतील 1,10,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. उमाजी उत्तम चव्हाण, राहणार लोधवडे, तालुका माण व प्रमोद अण्णा धोत्रे, राहणार नरवणे, तालुका माण अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की जगणे गावातील शेतकरी समाधान नागरगोजे यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्या शेतातील चंदनाची झाडे आणण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी त्यांच्या पथकासह तात्काळ तपास सुरू केला. अवघ्या 2 तासातच चंदन चोरांना अटक करून गुन्हा उघड करण्यात यश आले आहे. पुण्यातील संशयी उमाजी चव्हाण व प्रमोद धोत्रे यांनी चंदनाची झाडे तोडणीसाठी वापरलेले साहित्य, चंदनाची लाकडे वाहण्यासाठी वापरलेली मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. त्यांना न्यायालयात हजर करून पोलीस कोठडीसाठी अर्ज करण्यात आला आहे. कारवाईत म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस कर्मचारी शहाजी वाघमारे, देवानंद खाडे, राजेंद्र कुंभार, संजय अस्वले, विनोद सपकाळ, श्रीकांत सुधारित, राहुल थोरात, संतोष काळे, महावीर कोकरे आदींनी सहभाग घेतला होता. आक्रोश न्यूजसाठी संपादक शहाजी लोखंडे, म्हसवड.